पुण्यातलं पोर्शे प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एक प्रकरण pune जिल्ह्यात समोर आलेलं आहे. पुण्याच्या खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याच्या गाडीने दुचाकीस्वाराला चिरडल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत तरुणाचा मृत्यू झाला असून आमदारांच्या पुतण्यावर 304/2चा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी रात्री जुन्या pune नाशिक महामार्गावर ही घटना घडली. दिलीप मोहिते यांचा पुतण्या मयूर मोहितेने ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी जोरात होती की या अपघातात दुचाकीवरील तरुणाचा जागीच मृत्यू झाला. पोलिसांनी मयूरला ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी करण्यात येते. दरम्यान मोहितेंचा पुतण्या मयूर आहे तरी कोण हे समजावून घेऊयात. मयूर हा दिलीप मोहिते यांच्या मोठ्या भावाचा मुलगा आहे. मयूरचं इंजिनिअरिंगचं शिक्षण झालंय. दिलीप मोहिते यांच्यानंतर त्यांचा सर्व राजकीय कारभार मयूरच पाहत होता. मयूर हा व्यवसाय करत असून त्याला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्याची देखील इच्छा होती. दरम्यान मयूरवर 304/2 अपघातामध्ये मृत्यूला कारणीभूत असणे, 279 निष्काळजीपणे गाडी चालवणे, त्याचबरोबर 337, 338 एखाद्याला इजा पोहोचवणे आणि मोटर वाहन अधिनियम कलम 184 देखील लावण्यात आलेलं आहे. या प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.